अनाजी पंत म्हणतात त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या रक्ताचे पाठ रायगडाच्या पायथ्याशी पोचणार रमबीररावाचा निरोप आल्या वगैरे आता रक्ताचे पाठ रायगडाच्या पायथ्याला लागणार पर त्यांचे काय <laughs> र निघायचं हर हरा, हरा। वहारा वहारा पण रायगडाकडे फिरले काल रात्री तुझी झोप नीट झाली नाही का काहीच नाही झाली अरे का पहिलीच लढाई तुझी आणि माग फिरायच्या बॉम्ब मारतोय रावांचा का तिथून निघायच्या तुम्ही इथन उलट पळायचं आणि बेमान ते ओलांडून वाडे बोलायचे इथं गोसायचं मग मग मुळशी कोऱ्यातून थेट रायगड बोलायन हा अगं बाबो घानाच निशान वर आलं की अरे खान काय त्याचा दिल्लीतला बाप आला तरी तोडायचाच निघावं लागतंय बाबा ते पस्तीस हजार नाही निरोप तसा दिलाय म्हणून आता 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 काय निघावं तर लागणारच कंक अंबीराव सांगितलंय म्हणजे नक्कीच काहीतरी विचार केला अस 誰だ <music>